मॅडमनी घेतलं नाही.
रेकॉर्डर घेऊ ना आपण.
काल मॅडम म्हणल्या तुमचं
आपण सगळ्या गोष्टी रेकॉर्डर घेऊ आपण.
स्पॉटला काय स्पॉटला जमीन आहे दुसरं काय?
पोलीस आणले तुम्ही एवढे
सहा शेतकरी आहेत.
पोलीस एवढे अडचणी ते आपण रेकॉर्ड घेऊ.
साहेब, मी स्पॉटच आहे हो, बोला मी स्पॉटच आहे.
पंचनामा करा, आम्ही आमच्या मागण्या सांगतो त्याप्रमाणे मुद्दे
तरी एकजुटीचा
महामार्ग रद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
तालुका जिल्हा लातूर या गावचा रहिवासी, एक शेतकरी. मी बाधित शेतकरी आहे. ह्या शक्तीपीठ महामार्गाचा विषय असा आहे की आम्ही याचे लिखित विरोध दर्शवलेला आहे की बाबा काय म्हणजे आमच्या अडचण आहे, त्याची सुनावणी निकाली काढली नाही गव्हर्नमेंटने. तो विषय आता काल 2 दिवसापूर्वी आम्हाला नोटीस दिली की तुमची मोजणी होणार आहे म्हणून. मग आज इथं येऊन प्रत्यक्षात आम्ही बघतोय आमच्या गावचे फक्त सहा ते 7 शेतकरी बाधित आहेत, पण प्रत्यक्षात तिथं 2 गाड्या भरून पोलीस आलेले आहेत. सगळ्या विभागाचे अधिकारी इथं आलेले दिसत आहेत. म्हणजे यांचा असा थोडक्यात एक विचार आहे की सक्तीची मोजणी करायचा विषय आहे, परंतु आमच्या अडचणी ज्या काय आहेत ती मांडलेल्या आहेत, त्याचं निरसन करावं, विश्वासात घ्यावं. आमच्या अडचणी दूर झाल्यानंतरचा हा विषय आहे, अशी आमची मागणी आहे.
मोजणी करून देणार आहात का?
नाही, ह्याला आमच्या कडकडून विरोध आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत मान्य कराव्या त्यांनी किंवा त्याचं निरसन करावं असा विषय.
चित्र स्पष्ट व्हायला पाहिजे अगोदर.
नाव काय?
मी श्रीराम शिंदे, माझ्या वडिलांच्या नावे जमीन आहे. आमचे मोठे बंधू आहेत गोपीचंद बालासाहेब शिंदे आणि मी श्रीराम बालासाहेब शिंदे.
लातूर जिल्ह्यामध्ये ढोकी या गावच्या बाधित शेतकऱ्यांच्या शेतावरती मोजणी करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय लातूर आणि महसूल विभाग यांचे कर्मचारी, त्यासोबतच मोठा पोलीस फौजफाटा इथं आला असता या बाधित शेतकऱ्यांनी आम्हाला कळवलं आणि 22 गावातील शेतकरी इथं जमा झालेले आहेत. सक्तीच्या पद्धतीनं हे भूसंपादन करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर आम्ही हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी सगळे शेतकरी एकत्रित झालेलो आहोत. आमची सगळ्या शेतकऱ्यांची जवळपास 550 हेक्टर जी जमीन बाधित होती आज मितीस ही जमीन वाचवणं आणि हा महामार्ग या भागातून कायमस्वरूपी रद्द करणं हे आमचं ध्येय आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार. शासनाला आमची मनापासून विनंती आहे की हा महामार्ग तुम्ही रद्द करावा आणि आमच्या जिल्ह्यातून तर इथून ह्या लाईनवरून रद्द करावा. मांजरा डावा कालवा आणि मांजरा उजवा कालवा ह्याच्या लाभ क्षेत्रातल्या जमिनी येतात, त्यामुळं आपण लवकर निर्णय घ्यावा. आणि आता पेरणीची वेळ चालू आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांना बेजार करताय हे काही योग्य नाही.
आज कोण आलं होतं, कशाला तुम्ही विरोध केलेला आहे आणि काय भूमिका असणार आहे पुढून?
आज भूमी अभिलेख कार्यालय लातूर इथून भूमापक आणि त्यांच्यासोबत महसूल कार्यालयाची यंत्रणा, त्यासोबतच नायब तहसीलदार, त्यांच्यासोबतच पोलीस यंत्रणा ही मोठ्या प्रमाणात आलेली आहे.